नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने त्या साखर हंगामात ऊसाच्या FRPचे वाटप पुन्हा दोन टप्प्यात करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याला शेतकरी संघटनांनी तीव्र विरोध केलेला आहे. सरकारने केंद्र सरकारच्या निर्देशानुसार चालू वर्षाच्या साखर उतार्यावर आधारित FRP देण्याचे ठरवले असून त्यामुळे मागील हंगामाच्या उतार्याची जुनी पद्धत रद्द करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी याला कारखानदाराचा एकतर्फी निर्णय ठरवत केंद्र आणि न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन असल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांचा कोणताही प्रतिनिधी या निर्णय प्रक्रियेत नसल्याने हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या 10 जुलैच्या निर्देशानुसार FRPचे वाटप करताना त्याच वर्षाच्या साखर उताराचा आधार घेणे आवश्यक आहे. याबाबत राज्य सरकारने साखर कारखानदारासोबत बैठक घेतली होती. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पूर्वीची परंपरा होती की मागील हंगामातील साखर उतार्यावर आधारित एकरकमी FRP शेतकऱ्यांना दिली जाईल. मात्र फेब्रुवारी 2022 मध्ये राज्य सरकारने हंगाम सुरू होताच 10.25% उतार्यावर आधारित पहिला हप्ता आणि हंगाम संपल्यावर अंतिम उतार्यावर उर्वरित रक्कम असे दोन टप्पे सुरू केले होते. या बदलाचा शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयाला आव्हान दिले होते आणि नुकताच न्यायालयाने राज्य सरकारचा तो आदेश रद्द केला होता. मात्र केंद्र सरकारच्या साखर संचालनालयाने 10 जुलै रोजी दिलेल्या लेखी स्पष्टीकरणात सांगितले आहे की साखर कारखान्यांनी FRP देताना चालू वर्षाचाच साखर उतारा विचारात घेणे आवश्यक आहे किंवा गरजेचे आहे. या निर्देशाचा आधार घेऊन राज्य सरकारने पुन्हा दोन टप्प्याची पद्धत लागू करण्यास ठरवले आहे. 13 ऑगस्ट रोजी ही बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली होती. बैठकीत मागील हंगामाच्या उतार्यावर आधारित FRPची जुनी पद्धत पूर्णपणे बाजूला ठेवण्यात आली. ऊस नियंत्रण कायदा किंवा मुंबई उच्च न्यायालयाच्या कोणत्याही आदेशात मागील उतारा धरण्याबाबत स्पष्ट उल्लेख नाही, याचा युक्तिवाद याच वेळी मांडण्यात आला. परिणामी चालू हंगामाच्या उतार्यावर आधारित FRPचे दोन टप्पे करण्याचे निश्चित झाले आहे. दुसरीकडे या निर्णयावर शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. ते म्हणतात की हा निर्णय साखर कारखानदारांनी स्वतःच्या फायद्यासाठी एकत्र येऊन घेतलेला आहे. बैठकीत शेतकऱ्यांचा एकही प्रतिनिधी नव्हता, त्यामुळे हा एकतर्फी निर्णय वाटतो. काही कारखानदारांना सवलती देण्यासाठी केंद्र सरकारच्या आणि न्यायालयाच्या आदेशाचे सरळ उल्लंघन केले जात आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. तसेच मिलिंद देवरा यांनीही मागील हंगामाच्या उतार्यावर FRP देण्याचे मत मांडले होते, ते तरी सरकारने ऐकायला हवे होते. शिवाय 10 जुलैचा केंद्रीय आदेश खोट्या नाट्या स्पष्टीकरणावर आधारित आहे, असेही राजू शेट्टी यांनी नमूद केलेले आहे. एकंदरीत हा वाद साखर उद्योगातील शेतकरी आणि कारखानदार यांच्यातील तणाव वाढवणारा ठरू शकतो. शेतकरी संघटना या विरोधात पुढील कायदेशीर किंवा आंदोलनात्मक पावले उचलण्याच्या तयारीत आहेत. धन्यवाद.